चला तर मग एका अशा जबरदस्त आयडियाबद्दल बोलूया जी आपलं आयुष्य बदलू शकते. अनेकांना दिवसभर थकल्यासारखं वाटतं, पण याचं खरं कारण काही वेगळंच आहे. खरं तर सकाळच्या रुटीनपेक्षाही रात्री आपण काय करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण रात्रीच्या सवयीच ठरवतात की आपला पुढचा दिवस नक्की कसा जाणार आहे. हे आपल्या शरीराचं आतलं घड्याळ आहे, जे 24 तास आपलं काम करत असतं. आता इथे बघा, एका चांगल्या आणि वाईट रात्रीचा मेंदूवर काय परिणाम होतो. मग हे करायचं कसं? यासाठी आहेत 5 सोप्या सायन्स बॅक्ड सवयी. पहिली सवय आहे आजच्या काळात झोपेच्या सर्वात मोठ्या शत्रूसाठी, आपले स्क्रीन्स. म्हणजे झोपायच्या कमीत कमी 1 तास आधी सगळे स्क्रीन्स बंद करायचे. ह्या छोट्या बदलामुळे मेंदूला सिग्नल मिळतो की आता दिवस संपलाय. आता दुसरी सवय, दिवसाचा सगळा ताण आणि विचार बाजूला ठेवण्याची. फक्त 10 मिनिट मनातलं लिहून काढल्याने स्ट्रेस हॉर्मोन 20% कमी होतो. आपल्या शरीराला वर्क मोडमधून रेस्ट मोडमध्ये जाण्यासाठी एका सिग्नलची गरज असते. बघा, डीप ब्रीदिंग किंवा हर्बल टी सारख्या सवयीने झोप 25% लवकर लागते. आपली बेडरूम ही फक्त आणि फक्त विश्रांतीसाठीच असायला हवी, एक शांत जागा. चांगल्या झोपेसाठी या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत: तापमान, प्रकाश आणि आवाज. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सातत्य. आपल्या शरीराला एक निश्चित लय आवडते. म्हणून रोज एकाच वेळी झोपल्याने आणि उठल्याने झोप नैसर्गिकरित्या येते. तर मग या पाचही सवयी एकत्र करून एक परफेक्ट नाईट रुटीन तयार करता येतं. याचा परिणाम फक्त चांगल्या झोपेपुरता मर्यादित नाही, तर एक नवी ऊर्जा मिळते. एकाच वेळी सगळं बदलण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, छोट्या सवयीच मोठा बदल घडवतात. तर मग आपला उद्या बदलण्यासाठी आज रात्री कोणती एक सवय निवडणार?